दरम्यान एक मोठी बातमी माझ्या तीन पिढ्यांनी शेतीचं वीज बिल भरलं नाही असं वक्तव्य केलंय मंत्री प्रतापराव जाधवांनी डीपी जळाला की हजार रुपये द्यायचं आणि काम होतं असं देखील ते म्हणाले म्हणजे प्रतापराव जाधवांकडनं वीज बिल बुडवल्याची एक प्रकारे कबुलीच आलेली असं म्हणावं लागेल मंत्री प्रतापराव जाधवांचं एक वक्तव्य माझ्या तीन पिढ्यांनी शेतीचं वीज बिल भरलं नाही डीपी जळाला की हजार रुपये द्यायचे काम होतं असं त्यांनी म्हटलंय स्पष्टपणे एक प्रकारे

आजे मार्कोर रुपए वीज बिल बीस आते हैं यहाँ सरकार ना मार करने हिम्मत के लिए अरे भोपत भी भक्त भोपत तो कोई आते आता रात्रि रोड सेटिंग बोले दाव आ गए सर आता दिवसार भी तुम्हारा मिल रहा है